नमस्कार, जय श्री महाकाल. कसे आहात? बरे आहात ना? शुभ सकाळ. सकाळी सकाळी हा व्हिडिओ बनवण्याचं कारण तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. आता काल एक व्हिडिओ टाकला होता मी. रात्रभरातून एक जवळपास 2 लाख लोकांनी तो व्हिडिओ पाहिला आणि त्यामध्ये मी असं म्हटलं होतं स्वतःहून की तुम्हाला बरेच प्रश्न असतील आणि तुम्ही प्रश्न विचारणार आहात आणि मला जो अपेक्षित प्रश्न होता तो अपेक्षित प्रश्नही बऱ्याच जणांनी विचारलेला आहे. मी राजेश्वरीसोबत आणि रुद्रसोबत बनवलेल्या व्हिडिओजशी रिलेटेड पण बऱ्याच जणांचे प्रश्न होते आणि त्या सगळ्या प्रश्नांची उत्तर एकाच व्हिडिओमध्ये देणं शक्य नाही आहे. आणि समीर दादाला काय झालं होतं हा एक प्रश्न त्याच्यामध्ये होता. खरं तर मी तुम्हाला सर्वात आधी काही कमेंट्स आहेत, महत्त्वाच्या ज्या कमेंट्स आहेत त्या सांगते आणि त्या प्रश्नांची उत्तरं मी या व्हिडिओच्या माध्यमातून आता देणार आहे. रात्री जो व्हिडिओ बनवला होता काल आणि त्या व्हिडिओला तुम्ही एवढं भरभरून प्रेम दिलं, इतके छान व्ह्यूज आले, छान वाटलं. खूप खूप मनापासून धन्यवाद. तुम्हाला अशा गोष्टी आवडतात किंवा ऐकायला बरं वाटतं हे बघूनच खरं तर मनाला छान वाटतं. तर काही कमेंट्स आहेत त्या व्हिडिओजवरच्या. तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला प्रश्न व्हिडिओच्या पहिल्याच कमेंटमधला पहिलाच प्रश्न आहे प्रिया चौधरी 3685 यांचा. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे, मला दोन प्रश्न विचारायचे की ॲक्सिडेंटमध्ये या बाळाचे आईवडील वारलेत का? राजेश्वरीची आई म्हणजे तुमची वहिनी या कशा वारलेत? त्यांना आजार होता का? आणि आता राजेश्वरी कोणाकडे राहते, तुमच्या भाऊकडे का तुमच्याकडे? नक्कीच प्रिया चौधरी, या प्रश्नाचंही मी तुम्हाला उत्तर देणार आहे. त्यानंतर पुढे प्रश्न आलेले आहेत. खरंच खूप छान छान असे प्रश्न आलेले आहेत आणि त्या प्रश्नांमधलाच एक प्रश्न खरं तर यांनी विचारलेला आहे आणि हा प्रश्न बरा वाटला. आणि या सगळ्या प्रश्नांच्या उत्तरांसाठी एक 5-10 मिनिटाचा व्हिडिओ छोटासा पडेल. आणि मुलानी मुमताज मुलानी त्यांनी असं बोललेलं आहे की तेजस दवाखान्यात होता, विटा येथील दवाखान्यात, तर तुम्ही मोठी आई म्हणून बाळाकडे लक्ष देता आहात, तर कोणी काही बोललं तर मनावर घेऊ नका. मनावर घेत नाही, कारण माझं एक रूल तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना. आणि शुभांगी सोनवणे यांनी छान मेसेज केलेला आहे, thank you so much. कुणालाही न दुखवता या सगळ्या व्हिडिओज आणि कमेंट्स मला छान वाटतात.
नैना राठोड यांनी पण छान <laughs> म्हणजे त्यांनी तर खूपच छान म्हणजे पब्लिकला बोललंय की लोक कशाला एवढी पंचायत करतात, खुशीची बातमी आहे, खुश व्हायला पाहिजे आणि दुःखात दुःखी पण नाही, खोदून खोदून प्रश्न विचारतात, कसं जमतं लोकांना असं मला समजत नाही. नैनाजी हे लोक आहेत आणि लोकांना या सगळ्या गोष्टींचे प्रश्न पडतात. मनीषा भिसे यांनी कमेंट केली आहे, आई तुम्ही खरंच खूप छान आहेत, काही जण तर दुःख नको ते घरातले वाद व्हिडिओ रूपात शेअर करतात, पण तुम्ही फेमस होण्यासाठी नाही करत आहे. माणुसकी पण आणि सगळ्यात भारी काय माहिती आहे की तुम्ही घरी सगळ्यांवर आम्ही व्हिडिओ बघतो, आमच्यावर पण खरं आईसारखं प्रेम करतात आणि बाळाची पण नक्की आई बना. आणि त्यातल्या त्यात एक 2-3 प्रश्न असे आहेत की बाळाचे आईवडील नाही आहेत का, बाळाचे मम्मी पप्पा कुठे आहेत आणि राजेश्वरी कुठे असते, राजेश्वरी आई वडील कुठे आहेत आणि रश्मी कशी वारली आणि समीर दादाला काय झालं होतं. तर या सगळ्या प्रश्नांपैकी एका प्रश्नाचं मी तुम्हाला आता सगळ्यात आधी प्रश्न देणार आहे. राजेश्वरी, तो तुम्ही जो स्टार्टिंगला व्हिडिओ पाहिला आहे आता माझा राजेश्वरी सोबतचा, तर राजेश्वरीची मम्मी अर्थात माझी वहिनी, विकासची बायको, माझ्या लहान भावाची बायको रश्मी, हिचं मागच्या वर्षी दिवाळीच्या 8 दिवस अगोदर दुःखद निधन झालं होतं. तुमचे प्रश्न होते ती आजारी होती का, अचानक कशी वारली, त्या विषयावर परत कधी मी रिप्लाय दिला नाही किंवा मला देऊशी वाटला नाही, कारण ज्या गोष्टी आहेत त्या बऱ्यापैकी क्रिटिकल होत्या. खरं तर असं होतं की रश्मीला थोडंसं वेगळ्या पद्धतीने त्रास होत होता आणि अचानकपणे तो त्रास वाढत गेला. म्हणजे कदाचित तो मेंटली स्ट्रेस असू शकतो किंवा त्यातल्या त्यात तिचा ब्लडचा थोडा प्रॉब्लेम होता, त्याचा काही प्रॉब्लेम असू शकतो. खूप साऱ्या गोष्टी अशा होत्या की त्याच्यामुळे तिला त्रास होत होता आणि त्या त्रासामुळे कदाचित तिला तब्येतीमध्ये गोळ्या घेणं, औषधं घेणं या सगळ्या गोष्टींचं उमजत नव्हतं किंवा त्या गोळ्या औषधं घेणं ती इग्नोर करत होती. बाळ झाल्यानंतर तिला शुगर, बीपी या सगळ्या गोष्टींचा त्रास होता आणि तिने या सगळ्या गोष्टी आधी नॉर्मली गोळ्या घेत होती, पण नंतर बाळ झाल्यानंतर तिने खूप साऱ्या गोष्टींकडे गोळ्या घेण्यासाठी कदाचित दुर्लक्ष केलं असावं आणि अकस्मित असं झालं की अचानक थोडीशी तब्येत खराब झाली, ताप आला. ताप आला त्याच पिरियडमध्ये तो ताप मेंदूत गेला, पण ते तिच्या लक्षात आलं नाही किंवा तिने अंगावर काढलं आणि त्या पिरियडमध्ये तिचा दुर्दैवी असा मृत्यू झाला. आणि त्या त्या दुःखामध्ये अजूनही आम्ही सर्वजण म्हणजे मी स्वतः शॉक आहे की एक 25-26 वर्षाची मुलगी जिने अजून काहीच आयुष्य पाहिलं नव्हतं, लग्नानंतर 7-8 वर्षानंतर छान अशी राजेश्वरी गोंडस बाळ झालं होतं आणि ते सगळं व्यवस्थित सुरळीत चाललं होतं. मी लग्न करून इकडे आले आणि 2 वर्षामध्येच अशी घटना घडली, तर या गोष्टीचं फार वाईट वाटलं. तर रश्मीचं अशा पद्धतीने दुःखद निधन खरं तर मनाला खूप दुःख देऊन गेलं होतं. परंतु त्यानंतर राजेश्वरीला कुणाजवळ ठेवायचं किंवा राजेश्वरी कुणाकडे राहणार या बाबतीत बरेच प्रश्न होते. तर सगळ्यात आधीचा प्रश्न असा होता की मी राजेश्वरीला घेऊन येऊ शकत होते, माझी बहीण होती ती पण राजेश्वरीला घेऊन जाऊ शकत होती, माझा भाऊ होता कुणाल आणि जयश्री, तेही राजेश्वरीला सांभाळण्यासाठी समर्थ होते. विकास एकटा होता. सो त्याच्यामुळे आम्ही त्या बाबतीमध्ये खूप सारे विचार विनिमय केले. म्हणजे ज्या दिवशी राजेश्वरीची दशक्रिया विधी झाली, सॉरी रश्मीची दशक्रिया विधी झाली, त्या दशक्रिया विधीनंतर आम्ही सर्वांनी फॅमिलीने एकत्र बसून त्या गोष्टीवर निर्णय घेतला. आता विकास एकटा आहे, एकटा असल्यामुळे त्याच्याकडे मुलीची जबाबदारी देणं तेवढं योग्य नव्हतं. मी सतत बाहेर असते किंवा मी जरी माझ्याकडे बाळ घेऊन आले असले तरी शेवटी आई आणि वडील या गोष्टी वेगळ्या असतात. तर त्या संदर्भात आम्ही तोही विचार केला. ऑलरेडी कुणाल आणि जयश्री यांनाही बाळ आहे आणि सार्थक आहे म्हणजे त्यांचा मुलगा, तर त्यांच्याकडेही आम्ही देऊ शकलो असतो. परंतु प्रत्येकाने वेगवेगळी जबाबदारी सांगितली. बहिणीने सांभाळते असं सांगितलं. बहिणीला 2 मुलं आहेत, आकांक्षा आणि मिहीर. तर या सगळ्या गोष्टींच्या बियॉन्ड जाऊन जे राजेश्वरीचे आजी बाबा आहेत, म्हणजे मम्मीचे आई वडील आहेत, त्यांच्याकडे राजेश्वरीला जाणं सगळ्यात बेस्ट वाटलं त्या काळात. कारण की राजेश्वरी ज्यावेळी रश्मी आजारी होती किंवा रश्मी ज्यावेळी रश्मी आजारी पडण्याच्या आधीचा जो काळ होता, राजेश्वरी ही रश्मीची मावशी, म्हणजे 2 मावशी आहेत रश्मीला 2 बहिणी आहेत, रिंकू आणि पिंकू. तर या दोघीजणी खूप जीव लावणाऱ्या होत्या. मुंबईसारख्या सिटीमध्ये राहून एज्युकेटेड आणि चांगले संस्कार देण्यासाठी समर्थ होत्या. आम्ही तेवढे समर्थ होतोच, परंतु तरीही शेवटी अंती आम्ही असा विचार केला की त्यांनाही त्यांची मुलगी गमवावी लागलेली आहे. सो त्यामुळे त्यांच्या मुलीची आठवण भरून काढण्यासाठी राजेश्वरीला काही दिवस त्यांच्याकडे असू द्यावं. मग राजेश्वरी आता मुंबईला तिच्या आजीबाबांकडे राहते. आजीबाबा आणि मामा हे तिघे असतात आणि एक 2 छोट्या मावश्या आहेत, तर रश्मीच्या 2 बहिणी. तर त्या दोघींची लग्न झालेली आहेत आणि दोघीही छान पद्धतीने राजेश्वरीला सांभाळू शकतात, सांभाळतात आणि छान पद्धतीने राजेश्वरीत लक्ष देतात. विकास आठवड्यातून म्हणजे शनिवार रविवार हे जे 2 फ्री दिवस असतात तर राजेश्वरीला भेटायला जात असतो. त्याचे मामान ते पण घेऊन येत असतात राजेश्वरीला भेटायला. आम्हीही राजेश्वरीला भेटत असतो जसं जसं ज्यांना वेळ मिळेल तसा. म्हणजे आत्ताच 6 महिन्यापूर्वी राजेश्वरी 3 वर्षाची झाली. तर त्या संदर्भात आम्ही या सगळ्या गोष्टी कोणाला सांगाव्या असं आम्हाला पर्सनली वाटत नव्हतं, पण राजेश्वरी कुणाकडे आहे हा प्रश्नाचं उत्तर आहे की राजेश्वरी तिच्या आजी बाबांकडे, तिच्या मावशी मामांकडे असते आणि तिथे ते तिच्याकडे छान लक्ष देतात. आणि तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की मुलगा जर असता तर त्याची जबाबदारी पटकन कुणीही घेतं, पण जेव्हा मुलीची जात असते तेव्हा त्या मुलीच्या जातीची जबाबदारी घेण्यासाठी घरात जास्त लोकं असणं गरजेचं असतं. एक 4-5 लोकं असले की त्या मुलीला संस्कार देणं, त्या मुलीला वळण लावणं, त्या मुलीला आपल्या माणसांची आठवण देणं, तिला सगळ्या गोष्टींचं नॉलेज देणं, ह्या सगळ्यांसाठी खरं तर घरामध्ये लेडीज असणं गरजेचं आहे. आणि आजी बाबा असल्यामुळे तिच्याकडे लक्ष देणं तेवढं सुरळीत सोपं होतं. त्यामुळे विकासचा निर्णय होता आणि आम्हा सर्वांचा त्याला पाठिंबा होता की तिच्या आजी बाबा जोपर्यंत राजेश्वरी व्यवस्थित समजून घेत नाही की तिच्या मम्मीचं काय झालंय तोपर्यंत ती त्यांच्याकडे राहील, असा तो प्रश्न होता आणि त्या प्रश्नाचं असं उत्तर आहे. आता या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला I hope मिळालंच असेल आणि या प्रश्नाच्या उत्तरानंतर तुम्हालाही काही प्रश्न पडलेच तर तुम्ही त्यावर कमेंट करून मला विचारू शकता, मी नक्की तुमच्या प्रश्नांची उत्तरं देईलच. दुसरा तुमचा प्रश्न याच्यामध्ये आहे, माझ्या नंदेच्या मुलाला समीर दादाला काय झालं होतं, तर पुढच्या व्हिडिओमध्ये त्या प्रश्नाचंही उत्तर देणार आहे मी, त्यासाठी स्पेशल एक व्हिडिओ बनवणार आहे. दुसरं, तुम्ही प्रश्न विचारला की रुद्राचे मम्मी पप्पा कुठे आहेत, तेजसची तब्येत कशी आहे, तेजस आणि तेजसची बायको कुठे असते, या संदर्भातही तुम्हाला भरपूर प्रश्न आहे, तर त्या प्रश्नाचंही मी उत्तर देणार आहे. आणि तिसरा महत्त्वाचा प्रश्न मला अपेक्षित होता, जे रेग्युलर माझे व्हिडिओ पाहतात त्यांनी काल इथे एक स्टिक लावलेली होती, त्याच्यावर स्टिक केलेलं होतं, तर तुम्ही आजारी आहात का, तुम्हाला काय झालं आहे का, हे प्रश्नांची मला खरंच अपेक्षा होती आणि ती अपेक्षा खरंच पूर्ण झाली की बरेच जण आहेत की जे आठवणीने आणि लक्ष देऊन माझे व्हिडिओ पाहतात. बऱ्याच जणांनी त्या संदर्भात मेसेज केले, फोन केले की काय झालंय तुम्हाला, तुमच्या हातावर पट्टी लावलेली होती, तर हो लावलेली होती इथे. तुम्हाला माहिती असेल की एक 6 महिन्यांपूर्वी मे महिन्यामध्ये मला एक कार्डियक स्ट्रोक येऊन गेला, म्हणजे मला एक मायनर अटॅक येऊन गेला होता. हसता हसता मी बेशुद्ध पडले होते आणि त्या काळामध्ये मला कार्डियक अटॅक येऊन गेला होता. सो त्यानंतर तब्येत हळूहळू ढासळत चालली आहे. तुम्ही पाहत असाल की त्यानंतर बऱ्याच पद्धतीने वजन पण खूप कमी झालं आहे, म्हणजे ऑलमोस्ट 20-22 kg weight कमी झालेलं आहे. त्यावर मी एक व्हिडिओ बनवणारच आहे, परंतु मला जे आयडियल वेट हवं आहे ते वेट झाल्यानंतर मी पहिल्या दिवसापासून वेट करत करत आलेली आहे, तर ते पण व्हिडिओ मी बनवणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या अनेक प्रश्नांची उत्तरं, ते 3-4 जे प्रश्न आहेत प्रत्येक प्रश्नाला वेगवेगळ्या पद्धतीने उत्तर देणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल तर मी अपेक्षा करते की तुम्ही या व्हिडिओलाही भरभरून प्रेम द्याल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, त्यामध्ये सांगणार आहे तुम्हाला रुद्राचे मम्मी पप्पा कुठे आहेत. जय श्री महाकाल.